परिवर्तक परमसंत बाबा जयगुरुदेवजी महाराज यांच्या चरणी अर्भोखर्भ प्रणाम. ईश्वर आणि त्यांच्या दृश्य अदृश्य शक्तींनाही माझा प्रणाम. येथे उपस्थित असलेले सर्व सत्संगी बंधू भगिनी, येथील ग्रामस्थ बंधू भगिनी यांना माझा प्रेमपूर्वक जय गुरुदेव. आताच आपण विठ्ठल गुरुजींनी आपल्याला सांगितलं की त्यांनी सत्संगाचं आयोजन कशासाठी केलेलं आहे. दया ही प्रत्येकावर होत असते, कधी छोटी कधी मोठी, पण ही जी दया झालेली असते ही दया समजून दयाला गुरु महाराजांनी आपल्याला पात्र बनवलेलं आहे हे समजून पुढील वाटचाल करणं हे फार महत्त्वाचं असतं. कारण दया ही छोटी मोठी प्रत्येकावर होत असते. ज्याने मनुष्य शरीर हे घेतलेलं आहे तर त्याच्यावर कुठेतरी संत महात्म्यांची ही दया असते आणि जेव्हा तो रोजचं जीवन जगत असतो त्यावेळी कुठे ना कुठे ही दया त्याच्यावर होत असते. पण मग ही दया आपल्यावर कशी होते आणि झालीच तर काय असतं की आपण त्या दयेचं महत्त्व समजू शकत नाही. पण गुरुजी ज्यावेळी बोलत होते की त्यांच्यावर दया कशी झालेली आहे तर त्यावेळी त्यांचं हृदय इतकं पाणावलेलं होतं आणि इतकं कृतज्ञतेने भरलेलं होतं की ते आपल्याला सगळ्यांना जाणवत होतं, आपल्याला समजत होतं. तर गुरु महाराज अशीच दया सर्वांवर करत असतात. आणि आपल्यावर जर एखादं काही संकट आलं, काही दुःख आले, काही तकलीफ आली तर आपण सरळ गुरु महाराजांना सांगतो. पण आपलं पात्र एवढं मोठं नसतं की गुरु महाराज सरळ आपल्याला देतील. मग त्यावेळी मध्यस्थी प्रत्येक ठिकाणी काही ना काही योजना ही संत महात्म्यांनी केलेली असते आणि ही योजनेमध्येच त्यांनी आपल्याला कुठेतरी साधशी जोडलेलं असतं. साध म्हणजे जे दसव्या दारपर्यंत पोचलेले आहेत, काही साध तर त्याच्या पुढेही पोचलेले असतात, परंतु तितकी दसव्या द्वारापर्यंत ज्यांची पोहोच झालेली असते त्यांना साध म्हटलं जातं. मग आता जर उदाहरण घ्यायचं म्हटलं तर आपल्यावर जर एखादं संकट आलं तर आपण गुरु महाराजांना सांगत असतो की गुरु महाराज हे संकट आलेलं आहे, हे दूर करून द्या, असं तसं. पण तरीही आपण अण्णाजींना सांगतो, तरीही आपण दादाजींना सांगतो. का सांगतो? याच्या मागचं कारण आहे की आपली जी मधली दुवा आहे, संत महात्मे आणि जीव यांच्यामधली जी दुवा असते ती साध असते. आणि म्हणून गुरु महाराजांनी स्वतः म्हटलेलं आहे त्यांच्या मुखारबिंदातनं की खोजरी पिया को निज घट में, पिया मिले तो हे साध संग में.
म्हणजे आपण ज्यांची खोज करतोय दिवस रात्र, जे साधना आपण निमित्त मात्र का असेना जे बसतो आहे, तर याच्यामध्ये पहिले साध संग करा. कारण जोपर्यंत आपण साधची संग करत नाही तोपर्यंत ना आपल्याला सत्संग समजू शकतो, ना सेवेचं महत्त्व समजू शकतं, आपल्याला कोणत्याही गोष्टी व्यवस्थित समजू शकत नाही. मग साध काय करत असतात, जे जीव जवळ आलेले असतात त्या जीवांना ते हेरतात आणि हेरल्यानंतर त्याच्यामधली जी कचाई असते, त्याच्यातली जी कमी असते ती कमी भरण्याचा प्रयत्न करतात. आणि ह्या खर्दा गावातील सर्वच ग्रामस्थ इतके सौभाग्यशाली आहेत की ह्या भूमीला अण्णाजींसारखे साध लाभलेले आहेत की जे पूर्ण जळगाव जिल्ह्याचे की पूर्ण महाराष्ट्राचे एक गौरवाची गोष्ट आपल्यासाठी आहे. कारण ह्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी असतात अण्णाजींच्या बाबतीत जर सांगायचं म्हटलं, प्रत्येक वेळी खर्द्याला सत्संग राहिला तर त्यावेळी अण्णाजींविषयीच बोलावं असं वाटतं. कारण बऱ्याच वेळी असं असतं की जिथे पिकतं तिथे खपत नसतं. आणि ही अशी गोष्ट असताना इतकं हृदय पाणावतं की ज्या मातीमध्ये अण्णाजी लाभलेले आहेत ती माती किती पवित्र असेल. छोटे छोटे उदाहरणं जर अण्णाजींचे सांगायचे म्हटले तर माझा एक वेळा ॲक्सिडेंट झाला होता, म्हणजे घरातच पाण्याने माझा पाय सरकला आणि मी आहे त्या स्थितीमध्ये 3 तास होते. आणि डॉक्टरांनी सांगितलं की टोटल बेड रेस्ट पाहिजे, म्हणजे माझी स्वतः मी हालचाल कोणत्याही प्रकारची करू शकत नव्हती, मला हेल्प घ्यावी लागत होती उठण्यासाठी बसण्यासाठी, मला मदतीशिवाय मी काही करू शकत नव्हती. आणि हे अण्णाजींना कळलं. अण्णाजींनी घरून निघताना संकल्प केला की मी माझ्यासमोर ह्या मुलीला 10 पावलं का असेना पण ही मुलगी माझ्यासमोर चालेल. अण्णाजींनी तो संकल्प सांगितला नाही. म्हणजे संत महात्मे, साध, प्रकट संत, गुप्त संत हे त्यांचे जे संकल्प असतात ते कधीच जाहीर करत नाही. आणि एखाद्या जीवावर दया केली तर ते तर मुळीच सांगत नाही की दया कोणत्या प्रकारे त्यांनी केलेली आहे. पण त्या दयेचा अनुभव मी माझ्या आयुष्यात विसरू शकत नाही. आणि अशी परिस्थिती असताना अण्णाजी आले आणि अण्णाजींनी फक्त सांगितलं की बाई बरं वाटतंय का तुला, असं म्हटल्याबरोबर मला रडू यायला लागलं की अण्णाजी आज माझ्यापर्यंत पोचले, मी अण्णाजींपर्यंत पोचू शकली नाही तर अण्णाजी माझ्यापर्यंत पोचले. आणि अण्णाजी म्हटले की तू उठ. मी म्हटले अण्णाजी शक्य नाही, मला उठता येत नाही. तू उठशील. अण्णाजींनी मला सांगितलं आणि मी खरंच उठण्याचा प्रयत्न केला तर मी खरंच उठून बसले कुणाच्याही मदतीशिवाय. आणि मला अण्णाजी सांगायला लागले तू चालू पण शकशील, जशी उठली ना तशी तू चालू पण शकशील. मी म्हटलं अण्णाजी बसली हेच कसं तरी मग शक्य नाही, तू गुरु महाराजांचं नाव घे आणि उठ. आणि दया अशी झाली की डॉक्टरांनी मला टोटल 15 दिवस बेड रेस्ट सांगितलेला होता. अण्णाजींचे माझ्या घरात प्रवेश झाला, मी भिंतीला धरून 10 पावलं नाही चक्क 15 ते 20 पावलं चालून गेली. म्हणजे जर साध जीवांसाठी जर इतकं करू शकतात तर विचार करा ज्या साधचे जे गुरु आहेत ते जीवांसाठी काय करत असतील, पल पल आणि क्षणक्षण ते जीवांसाठी काय करत असतील, आपण ही कल्पनासुद्धा करू शकत नाही. फक्त गरज आहे ती आपल्या श्रद्धेची, आपल्या विश्वासाची, आपल्या भावनेची. जर श्रद्धा, भाव आणि विश्वास तुमचा अटळ असेल तर तुम्ही ह्या जगात तुमच्यासाठी कोणतीही गोष्ट अशक्य नाही आहे. अण्णाजींचे इतके अनुभव आहेत आणि नेमके खरद्याला सत्संग असला की अण्णाजींविषयीचे जे भाव आहेत ते असं हेतुपुरस्कर ओढून आणत नाहीत की आज अण्णाजींविषयी आपल्याला बोलायचं आहे, अजिबात नाही. पण ही भूमीच अशी काही आहे की ह्या भूमीवर आलं की असं वाटतं की सगळ्या गावाला, सगळ्यांना असं अण्णाजींचं महत्त्व सांगावं. कारण ज्या भूमीमध्ये एवढी पवित्र जीवात्मा लाभलेली आहे आणि जर गावातले लोक ह्या गोष्टीपासून वंचित असतील तर यासारखी दुर्भाग्याची कोणतीही गोष्ट नाही आहे. माफ करा मला बोलताना ओघामध्ये किंवा भावनेच्या ओघात मी बोलत असेल, पण ज्या ज्या युगात जे जे संत झाले, जे जे महात्मा झाले त्यांना कोणीच ओळखलं नाही. राम आले होते त्यावेळी त्यांना ज्यावेळी वनवास झाला, सीताला उचलून नेलं रावणाने, म्हणे की पत्नी वियोगामध्ये ते झाडांना आलिंगन देत आहे. श्रीलंपट राम आहे म्हणे तो कसला देव? भगवान कृष्णांच्या विषयी म्हटले तर म्हणे कसला देव आहे तो, खोड्या करतो. माठ म्हणजे जे दहीची किंवा लोण्याची जी माठ आहे ती माठ तोडतो, तो कसला भगवान? आणि राम गेल्यानंतर लोक राम नावाची महिमा सांगायला लागले, कृष्ण गेल्यानंतर कृष्ण नावाचा जप करायला लागले. मग जेव्हा जे आहेत तेव्हाच जर त्यांचं महत्त्व जाणलं आणि त्यांच्या शरणात गेले तर किती बरं होईल. आणि म्हणूनच इथे आल्यावर माहीत नाही मला काय आहे, पण खरंच सांगावं असं वाटतं की तुमच्या सुदैवाने, तुमच्या सौभाग्याने अण्णाजींसारखी महान आत्मा तुमच्या गावात लाभलेली आहे. तर ह्या गोष्टीचं खरंच तुम्ही ही सुवर्ण संधी तुमच्या आयुष्यात आलेली आहे. आणि अण्णाजींनी विचार करण्यासारखी गोष्ट आहे की ह्या वयात अविरतपणे गुरु महाराजांचं कार्य करताय. आणि विचार करा, आपण जर 2-3 दिवस प्रवास करतो कंटिन्यू तरी आपल्याला किती त्रास होतो. आज ह्या वयामध्ये ते कंटिन्यू काम करतायत. रात्री 1 वाजता घरी गेले सत्संगावरून तरी सकाळी 7 वाजता त्यांची निघण्याची तयारी असते, फक्त जीवांच्या हितासाठी, कल्याणासाठी. कारण जेव्हा त्यांनी गुरु महाराजांचं दर्शन घेतलं होतं तेव्हा म्हटलं होतं की खुद जगू और जगत को जगाता चलू. आणि अशा परिस्थितीमध्ये जर अशी आपल्याला महान आत्मा लाभलेली असेल तर यासारखं आपलं सौभाग्य दुसरं कोणतंच नाही आहे. आपणही आपल्यावर संकट आलं तर आपण ग्लासमध्ये पाणी घेऊन गुरु महाराजांसमोर उभं राहून म्हणू शकतो, करून बघा प्रयत्न, आपल्या स्वतःच्या पुण्याईवर किंवा आपल्या जीवात्म्याच्या पुण्याईवर करून बघा आणि आपल्याला त्या दुःखातनं रिलीफ मिळतं का हेही करून बघा. पण साध जे आपल्यासाठी करतात ते कोणीही करू शकत नाही. कारण गुरु महाराजांनी जी जीवांची विभागणी आहे ती त्यांच्या योजनेने केलेली असते. आणि आपल्यासारखे सौभाग्यशाली आपणच आहोत की आपल्याला अण्णाजींसारखे आणि दादाजींसारखे साध मिळालेले आहेत. आणि या साधची महिमा आपल्या आयुष्यात अशीच राहून त्यांचं महत्त्व आपण जाणावं हीच मी गुरु महाराजांच्या चरणी प्रार्थना करते. माझ्या दोन शब्दांना विराम देते. झालं असेल बोलण्याच्या ओघाओघात, आणि आज तर नक्कीच झालं असेल, बोलण्याच्या ओघाओघात माझ्याकडनं नको तो शब्द, नको तो वाक्य बोललं गेलं असेल आणि कुणाला वाईट वाटलं असेल तर मी माझी त्या शब्दांची, त्या वाक्याची माफी मागते आणि माझी झालेली सेवा मालिकच्या चरणी अर्पण करते. जय गुरुदेव, जय गुरुदेव.